शहादा येथे टायपिंगच्या परीक्षेत आढळले 15 डमी विद्यार्थी. वसंतराव नाईक विद्यालयात टायपिंग परीक्षेदरम्यान चक्क 15 विद्यार्थी डमी. नायब तहसीलदार शैलेश गवते यांनी केली कारवाई. उपस्थित परीक्षार्थी 24 मधील 15 विद्यार्थी हे चक्क डमी.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील वसंतराव नाईक विद्यालयात टायपिंग परीक्षेदरम्यान चक्क 15 विद्यार्थी डमी आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 5 दिवसांपूर्वी या परीक्षा केंद्रावर होत असलेल्या परीक्षेत डमी विद्यार्थी असल्याची गोपनीय माहिती परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत तहसीलदार शहादा यांना मिळाली होती. यानुसार नायब तहसीलदार शैलेश गवते यांनी संबंधित परीक्षा केंद्रावर जाऊन विद्यार्थ्यांची तपासणी केली असता 25 विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी गैरहजर होता, तर उपस्थित 24 मधील 15 विद्यार्थी हे डमी असल्याचे आढळून आले आहे. या प्रकरणी गट शिक्षण अधिकारी यांनी संबंधित 15 विद्यार्थ्यांवर डिबारची कारवाई केली असून सदर प्रकरणाचा अहवाल परीक्षा परिषदेकडे पाठवला आहे.
15 विद्यार्थी डमी असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं. आम्ही या 15 विद्यार्थ्यांवर शिस्तभंगाची म्हणजे एक डिबार ची प्रोसेस केलेली आहे. पुढील ज्या परीक्षा होतील तर त्यांच्यासाठी त्यांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात जो काही अहवाल आहे तो आम्ही परीक्षा परिषदेकडे पाठवला आहे.